तर मित्रांनो, जय शिवराय. मी आशिष मराठे आपल्या आणखीन एका नवीन आणि गूढ अशा व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. गूढ ह्याच्यासाठी की आपण ज्या ठिकाणी आलो आहोत ते ठिकाण अतिशय रहस्यमय असं आहे आणि एक नाही दोन नाही तर तब्बल 7 खाली जमिनीमध्ये भुयार आहेत खोल, म्हणजे एका खाली एक. म्हणजे आतापर्यंत आपण अशी डोंगरामध्ये भुयारे पाहिली होती सरळ, पण ही एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक अशी 7 भुयारे आहेत. त्यातली बरीचशी बुजलेली आहेत. आपण 3 ते 4पर्यंत जाणार आहोत, म्हणजे तेवढीच उघडी आहेत, ती पूर्ण करणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला माहिती सांगतो इथली की आपण जिथं आलो आहे ते ठिकाण आहे सोलापूर जिल्ह्यामधील करमाळामधील पोथरे ह्या गावामध्ये आपण आज आलो आहे. आणि इथं शनिदेवाचा मठ आहे जो अतिशय पुरातन, खूप मोठा असं याचं पौराणिक महात्म्य आहे. तर आपण सर्वप्रथम आता शनिदेवाचं दर्शन घेऊयात आणि मग त्याच्यानंतर मी तुम्हाला जी माहिती सांगितली ती ठिकाण आता मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. खूप सुंदर व्हिडिओ होणार आहे, पूर्ण व्हिडिओ जरूर पहा आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, भरपूर तुमच्या मित्रांबरोबर फॅमिलीबरोबर आपला व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला सांगा. सबस्क्राईब जर का केलं तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला आपण सर्वप्रथम शनिदेवाचं दर्शन घेऊयात आणि मग नंतर पुढचं पाहूयात. ही एक बारव आहे. बारव म्हणजे एक पाण्याचं असं विहिरी टाईप आहे, त्याला बारव म्हणतात. आणि त्याच्यामध्ये आतमध्ये शनिदेवाचं मंदिर आहे आणि त्यांची एक आगळी वेगळी मूर्ती म्हणजे काही शक्तिपीठापैकी एक मूर्ती असं म्हणतात ही. तर ही शनिदेवाची मूर्ती ही एक अतिशय प्राचीन आणि एक वेगळी मूर्ती आपल्याला इथं पाहायला भेटते. जय शनिदेव. नीलांजन समाभास रविपुत्र मगज छाया मार्तंड सुपुत्र नमामि शनैश्वरम. ओम शनि शनैश्चराय नमः. जय शनिदेव.
तर शनी महाराजांचं दर्शन घेऊन आपण पुढे आलेलो आहोत आणि आता ती 7 एकाखाली एक असणारी भुयारं ज्यांचा रस्ता एकमेकांशी जोडलेला आहे. आणि असं म्हणतात की आत्तापर्यंत खालीपर्यंत तर कोणी गेलेलं नाही आहे, परंतु अतिशय खूप मोठा असा भुलभुलैया आहे हा. तर हे पूर्ण पाहणार आहे आपण. आणि खाली गेल्यानंतर परत रिटर्न यायचा मार्गसुद्धा खूप अवघड आहे म्हणतात, कारण तो सापडत नाही, सगळं सारखंच दिसतं. तर तो एक मोठा भुलभुलैया आपल्यासमोर चॅलेंज असणार आहे, पण आपण ही भुयारं करणार.
7 तळ खाली जायचं आहे.
एकूण 7 तळ आपल्याला खाली जायचं आहे. विचार करा, जगातलं एकमेव रहस्यमय असं हे मंदिर आहे. तर 7 तळं आपल्याला खाली जाऊन पाहायचं आहे, काय काय नाही ते. तर चला जाऊन पाहू आपण, जितकं जाता येईल तितकं जाऊयात आपण. तर चला खाली आपण पहिल्या तळघरामध्ये काय ते जाऊन पाहू. एकच माणूस खाली उतरू शकतो अशा पायऱ्या आहेत ह्या. इथं लाईट लावलेली आहे आतमध्ये. दोन बाजूनी रोड दिसतोय, एक आपल्या ह्या उजव्या साईडला, हे बघा हे उजव्या साईडला, इकडं पण उजव्या साईडला सरळ जाऊन हे बघा इथं आतमध्ये खाली वाकून जायला रोड आहे, जाणार आहे आपण तिकडनं सुद्धा. तिकडं बंद केलेलं आहे. आणि इकडं डाव्या साईडला जाऊयात. हे नंदीची मूर्ती आहे इथे आणि समोरच गणपती बाप्पाची. आणि इथून परत अजून खालच्या तळघरामध्ये उतरून गेलो की समोर एक खोली आहे मोठी आणि आतमध्ये पिंड आहे शिवाची. तर चला दर्शन घेऊयात पहिलं आपण.
ही पिंड पाहिली आपण आता मोठी. आणि इथं शेजारी एक खूप छान अशी सुंदर अशी मूर्ती आहे पहा, कोरीव अशी खूप सुंदर मूर्ती आहे. आणि इथं समोर अजून एक मूर्ती आहे, तिथं खाली काही श्वान आहेत त्या मूर्तीच्या आणि वरती देव आहे. हे आपण आता दर्शन घेतलं महादेवाचं पिंडीचं. आणि आता चला पुढचं जाऊन पाहूयात, पुढचं तळघर पाहूयात खालचं. एका वेळी एकच माणूस जातोय बघा, दुसऱ्याला म्हणजे हेच नाही आहे. इकडून आलो होतो आपण, समोरचं मी तुम्हाला दाखवलं होतं, तर आता तिकडं जाणार आहे आपण. इथून जरा वाकून जावं लागतंय, थोडंसं पाणी पाणी झालं, वास पण येतोय जरा घाण, जास्त वापरत नसल्यामुळं वास येतोय. आहे का काय येतंय का दादा आपल्याला? हे बघा दत्ता गेलाय आतमध्ये, वाकलाय तो, पाहतोय जरा थोडंसं जाता येते का. हे बघा एवढं वाकून जावं लागतं आपल्याला. तर चला आपण पण जाणार आहे आता. पाणी जास्त आहे त्यामुळं व्यवस्थित हे होत नाही आहे, कपडे खराब होतात आहे. का इथं पूर्ण वाकून जावं लागतं आपल्याला. पकड रे एक मिनटं. हा बघा आलो आपण फायनली इथं आतमध्ये. आणि इथं एक रोड दिसतोय खाली आपल्याला. हे एक तळघर आहे, पण ते बुजवले, पूर्णपणे बंद केलेलं आहे. आतमध्ये सुद्धा ते सिमेंटने पॅक केल्यासारखं दिसतं. एक मिनटं जरा बॅटरीने पाहता येते का बघू आपल्याला. हे बघा हे असं बुजलेलं आहे ते ऑलरेडी आणि वरनं ते बंद केलेलं आहे. तर त्याच्या आता ह्या साईडला पुढं काय आहे ते पाहू आपण. बघा तिथनं वाकून यावं लागलं आपल्याला, नाही तर इथं आपण सरळ उभा राहू शकतो, एवढं मोठी जागा आहे ही. इथून वाकून जायचं आहे आता आपल्याला परत. थोडंसं अवघड जाते जरा, कारण श्वास घ्यायला पण त्रास होतोय.
आणि इथून आता हे बघा पायऱ्या चढून वरती जायचं आहे आपल्याला. हा खूप मोठा भूलभुलैया आहे, आपल्याला रोड लक्षात ठेवायला लागणार आहे रिटर्न जाताना, नाहीतर अवघड होणार आहे. आणि ह्या पायऱ्या चढून वर आल्यानंतर एक मोठं असे रूम पाहायला भेटते आपल्याला. खूप मोठी रूम आहे ही. त्या काळामध्ये याचा काय वापर करत असेल माहीत नाही. खूप मोठी रूम आणि वेगवेगळ्या, हे बघा. तर जाऊन पाहू आता, इथून पुढं जाऊन पाहू आपण आतमध्ये काय आहे ते. थोडंसं अवघड जाते वाकून जायला सुद्धा आपल्याला, थोडंसं जास्तच वाकून जावं लागते. आणि आलो आहे आपण त्या आतल्या रूममध्ये मोठ्या, तर बरीच मोठी आहे. आणि त्यावेळेस काय वापर करत असेल. आणि 2-3 आपल्याला भुयारं दिसलेत खाली असे जाताना, म्हणजे तळघरामध्ये जात असणार आहेत ते रोड. बघा केवढं मोठं आहे बघा, हे बरंच मोठं आहे. इतक्या खाली आपण 2 मजले उतरून आल्यानंतर हे एवढं मोठं पाहायला भेटतं आपल्याला, खूप मोठं आहे. आणि हे बघा इथून एक जायला रोड आहे खाली, तर तो पाहणार आहे आपण. पण आता ह्या साईडला पुढे एक रूम दिसली आहे, तर ती रूम पाहू पहिली. बघा ही रूम आहे इथं, ती रूम पाहू पहिले आपण. इथून खाली जायचं आहे आपल्याला, जाणार आहे आपण, परंतु अजून काय काय दिसतंय का पाहू पहिलं. रूम आहे ही, <clears throat> आत्ताच म्हटलं तुम्ही तुम्हाला. आतून पाहता येते का जरा प्रयत्न करू. हे बघा पूर्ण माती झालेली आहे, काय बुजलं असेल काय नाही माहीत नाही. हे बघा रूम आहे ही. आणि आता चला या साईडला पाहूयात आपण, आणखी खाली तळघर दिसलेली आहे आपल्याला. हे बरंच मोठं ठिकाण आहे बरं का, आपण जिथं आलो आहे ना बरंच मोठं ठिकाण आहे हे. हे बघा इथं ना बहुतेक पडले हे, वरचं पडलेलं आहे, हो पडलेलं आहे. खालीसुद्धा काहीतरी आहे इकडं आतमध्ये आता, परंतु पडलेलं आहे त्यामुळे आपण काय तिथं जाणार नाही. इथून एक खाली उतरायला जागा आहे, तर उतरता येतं आहे का पाहू आपण. जायचं म्हणतोय आता, तर चला अजून आता या खालच्या तळघरात जाऊ आपण. मला वाटतं हे 3 का 4 नंबरच्या तळघरात चाललो आहे आता आपण खाली. या साईडने बंद आहे म्हणतो तो, पूर्णपणे बुजलेलं आहे. तर चला उतरतो खाली मी पण आता. धरावा कॅमेरा.
चलो, या साईडने बुजलेलं आहे ते. इथून उतरायचं आहे खाली. आहे बघा, तर असं आजूबाजूचं पण जरा हे झालेलं आहे, जरा अवघड जाते कारण खूप बारीक बारीक होत चालले खाली. आणि इथं आतमध्ये रूम आहे आणि ह्या रूममध्ये अजून एक आपल्याला महादेवाची पिंड पाहायला भेटते. हे बघा, इथं अजून एक महादेवाची पिंड आहे. छोटी ज्योतसुद्धा शेजारी उभी आहे, दगडी ज्योत आहे शेजारी. आणि इथे येत आहेत बहुतेक साधू वगैरे कोणीतरी येत आहेत, कारण हा मठ होता म्हणे. तर चला परत रिटर्न जाऊयात. आणि ती वरची जी खोली राहिली होती, जी आपण जे खाली उतरणार होतो, त्या खोलीतनं आता खाली उतरूयात आपण. सगळा भूलभुलैया आहे, काहीच कळत नाही आहे कुठून आलो आणि आता कुठं जायचं ते पण समजा. इथं आता खाली आपण मंदिर पाहिलं ते महादेवाच्या पिंडीचं, पण आता काहीच समजा नाही की आता परत कुठं जायचं आहे ते. बघा, इथनं वरतनं उतरलो होतो आपण खाली. आता हे रिटर्न जायचा रस्ता जरा शोधूयात, कारण काहीच आठवण आता आम्हाला काही समजा. बरेच मार्ग आहेत कारण, आणि कुठं जातात, काही बंद आहेत, काही आतमध्ये पडलेले आहेत, गाडले गेलेले आहेत ढिगाऱ्याखाली. तर इथनं पण रोड आहे म्हणतात आता, पण आतमध्ये जाता येणार नाही म्हणतो. एक इथनं पडलेलं आहे, इथनं एक हे खूप छोटं आहे, इथनं आपण जाऊ शकत नाही बाहेर. तर आता आपण पहिला बाहेर जायचाच मार्ग शोधू आता, कारण काही समजत नाही आहे कुठं जायचं ते. सगळं सारखंच दिसतंय. एक आपण तो रोड आठवतोय आता, इथं आपण खाली जाणार होतो, तर तिथं आतमध्ये जाऊन बघणार आहेत आता काय आहे ते. हे नाही, ते दुसरं आहे, या दुसऱ्या साईडला आहे ते. हे बघा, इथं पण आतमध्ये काही समजत नाही आहे. तर आता बाहेर जायचा मार्ग पहिला बघू. सापडला आहे विकास भाऊंना. चला तर आता आपण बाहेर पडतोय, कारण खूप मोठा बुलबुलैया आहे, जरा अवघडच जाईल आपल्याला नंतर. हे अंधार पण आहे खाली खूप, आणि कुठनं कुठं जायचं तेच कळत नाही, त्याच्यामुळे आता आपण बाहेर पडतोय आता. बघा, इथून एकदा जाऊन एकदा बघूयात आतमध्ये आपण जाणार होतो. खाली उतरलं आहे दत्ता, तर बघू आतमध्ये काय आहे का. पडलं आहे सगळं आतमध्ये आहे लांबपर्यंत, पण नको म्हणतोय, तर बाहेर पडूयात चला. तर अशा प्रकारे हे रहस्यमय असा हा मठ, जिथे 7 तळ उतरून आपल्याला खाली जावं लागतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल मित्रांनो, कमेंटमध्ये मला जरूर कळवा. धन्यवाद आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय शिवराय.
त्यांनी ना खाली जायचे रस्ते बंद केले.